N G मिल चाळीत ड्रेनेज मिश्रित दूषित पाणीपुरवठा झाल्यामुळे रहिवाशांना अनारोग्याची भीती वाटत आहे.
शहरातील N G मिल चाळीत नळाला ड्रेनेज मिश्रित घाण काळं पाणी आल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला. शहरात गेल्या काही दिवसांपासून पाणीपुरवठा विस्कळीत झालाय. काही भागात पाच दिवसाआड तर काही भागात सात दिवसाआड पाणीपुरवठा सुरू आहे. शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या N G मिल चाळीत आठ दिवसानंतर पाणी आलं, परंतु आठ दिवसानंतर पाणी येऊन देखील घाण मैला मिश्रित पाणी आल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला.
पाणी सोडलं तर काळं पाणी सोडतात, गटरीचं पाणी आलंय, नागरिकांच्या आरोग्याला धोका आहे. महानगरपालिकेचं लक्ष नाही या. जेईला फोन लावलं या भागातल्या तर फोन उचलत नाही या. चावीवाल्याला फोन लावलं तर अर्ध्या तासात पाणी सोडतो साहेब म्हणून पाणी सोडत नाही या. अधिकारी वरच्या अधिकाऱ्यांना फोन लावला पी एच ईच्या तर ते म्हणतात लाईट गेलेली आहे, पंपसेट बंद आहे. तर अधिकाऱ्यांना किती म्हणून तर फोन करायचा.
आणि पाणी जे आहे, आठ दिवसाला एक दिवस पाणी आलं आहे, ते बी असलं पाणी कमी प्रेशरचं आणि त्याच गटरीचं आणि घाण पिवळसर पाणी आलेलं आहे. ते पाणी कसं साठवायचं आणि कसं प्यायचं काय? आठ आठ दिवसाला पाणी आलं आहे. हे असं होऊ नये. कॉर्पोरेशनचं लक्ष आहे का नाही आहे माहीत नाही आम्हाला. आता तुम्ही प्लीज त्या प प्रेसच्या माध्यमातून त्या कॉर्पोरेशनला कळवावे.
आम्ही N G मिल चाळीत राहतो. गटरीचं पाणी आलं आहे, आठ दिवसाला येत आहे. आम्ही अधिकाऱ्याला फोन लावलो तरी त्यांनी उचलला नाही. महानगरपालिकेने दक्षता घ्यायची.
आठ दिवसातून पाणी आलंय, इतकं घाण पाणी कसं प्यायचं आणि कसं वापरायचं असा संतप्त सवाल नागरिकांनी केला.